महाराष्ट्र म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषदच्या आज मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जनतेचा कौल कोणाकडे असणार हे देखील आता बघणं गरजेचं आहे. नाशिकमध्ये देखील एकूण अकरा नगर परिषद आहे, त्यात त्र्यंबकेश्वर असेल, भगूर असेल, चांदवड असेल, सिन्नर असेल. आज मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. मी आहे आता नाशिकच्या विदगाव परिसरामध्ये. आपण बघू शकतो या ठिकाणी आता मतमोजणीला भगूर नगर परिषदच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. थोड्याच वेळामध्ये जनतेचा कौल हा कोणाकडे असणार हे देखील आता बघणं गरजेचं आहे. खरं तर भगूरमध्ये सुरुवातीपासून एकीकडे बघितलं अजितदादा गटातून प्रेरणा बलकवडे असेल, शिंदे गटातून अ, आप्पा करंजकर असेल, हे अ, महायुती या आपल्याला या ठिकाणी दिसून आली नाही. खरं तर भगूरमध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या याच बालेकिल्ल्यामध्ये आता कोण बाजी मा मारेल याकडे संपूर्ण राजकीय लोकांचं आता लक्ष लागलेलं आहे. marathi news world प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.